मोदी सरकारने नागरिकांच्या मूलभूत गरजा आणि समस्यांवर तर काम केलंच, पण त्यासोबतच आधुनिक तंत्रज्ञान आणि डिजिटलायझेशनला सुद्धा तेवढंच महत्त्व दिलं. नुकत्याच नवी मुंबईसारख्या उभरत्या औद्योगिक शहरात सेमीकंडक्टर प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आलंय. या प्रकल्पामुळे सेमीकंडक्टरच्या उद्योगात सुद्धा भारत नवी उंची गाठेल. सेमीकंडक्टर हा उद्योग आधुनिक तंत्रज्ञानाचा कणा आहे. दैनंदिन वापरातील टीव्ही, फ्रीजपासून ते डिफेन्समधील एअरक्राफ्ट टँकमध्ये सुद्धा सेमीकंडक्टरचा वापर होतो. या उद्योगात सध्या जपान, दक्षिण कोरिया आणि चीन या देशांची मक्तेदारी आहे. भारतालाही आधी याच देशांवर सेमीकंडक्टरसाठी अवलंबून राहावं लागत होतं, मात्र आता असं होणार नाही.
साथियों, आज जरूरत है कि हम मोबाइल और इलेक्ट्रॉनिक मैन्युफैक्चरिंग में अपनी सफलता को और आगे बढ़ाएं। टेक इकोसिस्टम में हार्डवेयर और सॉफ्टवेयर दोनों की सफलता के लिए जरूरी है कि हम भारत में स्ट्रांग सेमीकंडक्टर मैन्युफैक्चरिंग सेक्टर का निर्माण करें। सेमीकंडक्टर्स के डेवलपमेंट के लिए सरकार ने पहले ही करीब अस्सी हज़ार करोड़ रुपए की पी एल आई स्कीम चलाई है। आज विश्व भर की सेमीकंडक्टर कंपनियां भारतीय कंपनियों के साथ मिलकर सेमीकंडक्टर असेंबली और टेस्टिंग फैसिलिटीज में इन्वेस्ट करना शुरू कर दिया है।
यापुढे भारत फक्त सेमीकंडक्टरचं उत्पादनच करणार नाही, तर त्याची निर्यात सुद्धा करणार आहे. यामुळे देशाची आर्थिक वृद्धी होण्यास बराच हातभार लागणार आहे. हा उद्योग देशाच्या प्रगतीसाठी आणि सायबर सुरक्षेसाठी महत्त्वाचा ठरेल. या उद्योगाची देशातील उलाढाल तेवीस पूर्णांक दोन अब्ज डॉलर आहे, तर दोन हजार ऐंशी पर्यंत ही ऐंशी डॉलरपर्यंत जाईल असा सरकारचा विश्वास आहे.